भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त अमळनेर शहरातील फरशी रोड भागात भीमा कोरेगाव विजयस्तंभाची प्रतिकृती तयार करण्यात आली होती. त्या विजयस्तंभाला समाज बांधवांकडून अभिवादन करण्यात आले. यावेळी अमळनेर शहराचे पोलीस निरीक्षक विकास देवरे आणि फरशी रोड भागातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन AB ग्रुपतर्फे करण्यात आले. अमळनेर तालुक्यातील निंभोरा ग्रामपंचायतीस स्वर्गीय RR Aba Patil smart ग्राम पुरस्कार जाहीर झाला असून शासनाकडून पुरस्कार स्वरूपात मिळणारा 10 लाखाचा निधी ग्रामपंचायतीकडे हस्तांतरित झाला आहे. पंचायत समिती गटविकास अधिकारी NR Patil, विस्तार अधिकारी चिंचोरे, कठेडे व त्यांच्या टीमने ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. त्यावेळी सरपंच चंद्रकलाताई सुरेश पाटील, माजी सरपंच पायल सुनील पाटील, उपसरपंच आलेश प्रल्हाद धनगर, सदस्य प्राध्यापक सुनील पाटील, कौमोदी पाटील, कविता बाविस्कर, जितेंद्र वाडेकर, रवींद्र कोळी, विनोद पाटील, ग्रामपंचायत अधिकारी इच्छाराम बाविस्कर हे उपस्थित होते. शासनाच्या मार्गदर्शक बाबींचा अभ्यास करून गावातील अत्यावश्यक गरजा लक्षात घेऊन लोकहिताची कामे ग्रामपंचायतीने केली आहेत, म्हणून अशा पुरस्कारापर्यंत ग्रामपंचायतीला मजल मारता आली. सदर पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेला जळगाव जिल्हा अर्बन बँक असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रहास गुजराती, सहकार भारतीचे प्रकोष्ठ प्रमुख संजय बिर्ला, जळगाव जनता बँकेचे अध्यक्ष अनिल मदाने यांनी भेट देऊन बँकेच्या आर्थिक प्रगतीची माहिती जाणून घेतली. शतक महोत्सवाकडे वाटचाल करणाऱ्या या अर्बन बँकेच्या भविष्यातील वाटचालीसाठी जिल्हा अर्बन बँक असोसिएशन अमळनेर बँकेच्या पाठीशी राहील असे आश्वासन यावेळी दिले. या प्रसंगी शतक महोत्सवाकडे वाटचाल करताना बँकेच्या वतीने सभासदांच्या आर्थिक साक्षरतेचे उपक्रम राबविण्यासह बँकेची भविष्यकालीन आर्थिक विकासात गतिमान घौडदौड व्हावी या दृष्टीने प्रयत्न व कार्यवाही सुरू असल्याचे chairman Pankaj Mundade, vice chairman Ranjit Shinde यांनी सांगितले. तर व्यवस्थापक अमृत पाटील यांनी बँकेच्या विविध योजना व आर्थिक बाबींसंदर्भातील माहिती झालेल्या चर्चेत मांडली. यावेळी ज्येष्ठ संचालक प्रवीण जैन, प्रदीप अग्रवाल, अभिषेक पाटील, लक्ष्मण महाजन, बाळू कोठारी, सुनील पाटील हे उपस्थित होते. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील अनेक प्राध्यापिका, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर वंदना पाटील व प्राध्यापिका शालिनी पवार यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले.
अमळनेर शहरातील GS high school येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपशिक्षिका GD Tathe Deshmukh तर प्रमुख वक्ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा प्रधान सचिव सुनील वाघमोडे हे होते. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाई फुले यांचे जीवनकार्य मांडले. यावेळी सुनील वाघमोडे, GD Deshmukh तसेच मान्यवर वक्त्यांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाई फुले यांचे कार्य तसेच त्यांनी महिलांसाठी व शिक्षणासाठी केलेले कार्य याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवयानी भावसार यांनी तर आभार दीक्षा वाघ यांनी मानले. मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका यावेळी उपस्थित होते. मारवड महाविद्यालयात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. श्रीमती मंजुषा गरुड यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी श्रीमती गरुड यांनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंच्या सत्यशोधक विचारांचा वारसा सुरू ठेवून सामाजिक बदल कसा करता येईल यावर भाष्य केले. तर प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र माळी यांनी सावित्रीबाई फुले यांनी तत्कालीन समाज व संस्कृतीचा विरोध पत्करून मुलींच्या शिक्षणासाठी घेतलेल्या कठोर परिश्रमांची जाणीव करून दिली. उपप्राचार्य प्राध्यापक VD Patil यांनी सावित्रीबाईंनी केलेल्या कार्यावर प्रकाशझोत टाकला. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर सतीश पारधी यांनी केले. 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अमळनेर येथील लोकक्रांती सेनेतर्फे त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी दीपक चौधरी, दीपक भोई, दीपक पाटील, दीपक बागुल, अशोक जाधव, कमलेश भोई हे उपस्थित होते.